Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या उमेदवारांनी प्रचाराला वेग दिलेला आहे. दोन दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राहुल हनुमंत भोसले यांनी प्रचाराचा नारळ फोडत भव्य मिरवणूक काढली होती. या मिरवणुकीदरम्यान त्यांनी नागरिकांशी थेट संवाद साधलेला असून त्यांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळतंय. या जोरदार प्रतिसादानंतर प्रभाग क्रमांक नऊ मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे संपूर्ण पॅनल उद्या उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. या पॅनलमध्ये राहुल हनुमंत भोसले, डॉक्टर वैशाली घोडेकर लोंढे, सारिका विशाल मासुळकर आणि सिद्धार्थ अण्णासाहेब बनसोडे यांचा समावेश आहे. यावेळी बोलताना राहुल हनुमंत भोसले यांनी सांगितलं आहे की आम्ही पक्षपाताचे राजकारण न करता विकासाच्या मुद्द्यांवर निवडणूक लढवणार आहोत. नागरिकांच्या विश्वासावर आणि विकासाच्या जोरावर संपूर्ण पॅनल निवडून आणण्याचा आमचा निर्धार आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये विकास केंद्रीय प्रचार, संघटित पॅनल आणि नागरिकांचा वाढता पाठिंबा यामुळे ही लढत अधिकच चुरशीची होताना दिसते आहे.
अ, खरं तर भाऊ, काल तुम्ही प्रचाराचा नारळ फोडला, अत्यंत उत्साहात रॅली निघाली. काय सांगाल एकंदरीत, कसा प्रतिसाद आहे नागरिकांचा?
काल मी प्रभाग क्रमांक नऊ मधून प्रचाराला शुभारंभ केला. खारावडी, गांधीनगर, कामगारनगर या भागात पदयात्रा काढली व त्या पदयात्रेत नागरिकांचा खूप मोठ्या प्रमाणात सहभाग होता, प्रतिसाद चांगला होता. आता आम्ही सोमवारी आमच्या पक्षाचं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अजितदादा जो काही पॅनल ठरवतील ते सगळे चारीच्या चारी उमेदवार आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत.
प्रभागात कसा प- प्रतिसाद आहे तुम्हाला?
प्रभागात चांगला प्रतिसाद आहे. गेली माझ्या वडील माजी महापौर हनुमंतराव भोसले यांनी यांचे पाच टर्म आणि माझे चौदा वर्ष असे चाळीस वर्ष आम्ही या प्रभागात काम करतोय. आम्ही या पदाच्या माध्यमातून या प्रभागात विकास केलेला आहे. लोकांना तो दिसतोय. लोक आमचं काम बघून आम्हाला साथ देतील, मतदान करतील, आमचं संपूर्ण पॅनल निवडून देतील अशी मला आशा आहे.
प्रभागात काही आव्हान वाटतंय का?
काही आव्हान नाही. काम केल्यावर आपल्याला आव्हान काय वाटत नाही. लोक आपल्या पाठीशी आहेत, लोक मतदान करतील.
या लोकशाही उत्सवामध्ये आपल्या प्रभागातील मतदारांना काय आवाहन कराल?
लोकांना हेच आवाहन करेल किंवा तुमच्यासाठी आता जो काम करणारा माणूस आहे, जो तुमच्या वेळेला हाक देणारा माणूस आहे, चोवीस तास तुम्हाला अवेलेबल आहे, तुमची कामं करणारा माणूस आहे, असा माणूस व पक्ष बघून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी एक उमेदवार म्हणून मला पाठिंबा द्यावा, मा- माझ्या पॅनलला चांगल्या मताने निवडून द्यावे असं मी आवाहन करतो.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.